सोलापूर लोकसभा मतदारसंघात एमआयएमकडून उमेदवार मैदानात उतरवण्यात येणार असल्याच्या वृत्ताला आज पुन्हा एकदा बळकटी मिळाली आहे. मोहोळचे माजी आमदार रमेश कदम व एमआयएमचे शहराध्यक्ष फारूक शाब्दी यांच्या शुक्रवारी रात्री सोलापुरातील शाब्दी यांच्या अगदस मंजिल निवासस्थानी भेट झाली. भेटीत सोलापूर लोकसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आली असून एमआयएम लवकरच उमेदवाराची घोषणा करण्याची शक्यता आहे. शाब्दी म्हणाले, सोलापूर लोकसभा निवडणुकीत यावेळी आम्ही शंभर टक्के उमेदवार देणार आहोत. मजबूत उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या चार जणांची नावे पक्षाकडे पाठवण्यात आली आहेत. लवकरच उमेदवाराची अधिकृत घोषणा होईल. माजी आमदार रमेश कदम म्हणाले, सोलापुरातून एमआयएमच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत माझी एमआयएम सोबत चर्चा सुरू आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत मला एमआयएमने उमेदवारी दिली तर विकासाच्या मुद्द्यावर माझे अधिक लक्ष असणार आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघात यापूर्वी राबवला गेलेला मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ता हा उपक्रम राज्यभर व देशपातळीवर नेला जाईल. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.